नमस्कार मित्रांनो, या स्टार्टअपच्या दुनियेत यशाचा पल्ला गाठणाऱ्या आणखी एका उद्योजकाला भेट देण्यासाठी आणि त्यांचा व्यवसाय जाणून घेण्यासाठी आज मी आलोय कुडाळ तालुक्यातील निरुखे या गावामध्ये. येथील एक तरुण उद्योजक म्हणजेच निलेश गोसावी यांनी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकरी करत असतानाच त्यांना स्वतःचा काहीतरी युनिक व कमी गुंतवणुकीत सुरू होणारा व्यवसाय करायचा होता. म्हणूनच त्यांनी बाजारपेठेचा अभ्यास केला व त्यांना रॅबिट फार्मिंग या व्यवसायाबद्दल समजले आणि त्यांच्या लक्षात आले की मार्केटचा विचार करता हा एक चांगला डिमांडिंग व्यवसाय आहे. त्यामुळे याच गोष्टीला लक्षात घेऊन निलेश यांनी कुडाळमधील निरुखे या गावात अबुंगू रॅबिट हाऊस या नावानं ससे पालनाचा व्यवसाय सुरू केला. गेली चार वर्षे ते हा व्यवसाय करत असून लाखोंची उलाढाल करत आहेत. निलेश गोसावी यांचा हा फार्म दोन गुंठ्यांमध्ये आहे. तसेच सोवियन चिंचोला, न्यूझीलंड व्हाईट आणि ब्लॅक जायंट अशा सहा पेक्षा जास्त जातींचे लहान मोठे असे चारशे ससे कंटिन्यू फार्म मध्ये असतात. त्याचप्रमाणे फार्म मध्ये नर, मादी व पिल्लांसाठी वेगवेगळे सेक्शन केलेत. सर्वात महत्वाचं म्हणजे या फार्म मध्ये मोठ्या प्रमाणावर ब्रीडिंगचं काम केलं जात असून प्रत्येक दोन महिन्याला तीनशे पेक्षा जास्त पिल्लांची विक्री केली जाते व प्रॉपर वॅक्सिनेशन सुद्धा करतात. या व्यवसायाचं ट्रेनिंग देऊन लोकांसोबत कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग देखील केली जाते. तर हा स्टार्टअप तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.